हैदराबाद रोडला आज ऍक्सिडेंट फार मोठा झालेला आहे बल बलकर गाडी हे है। हैदराबादच्या दिशेन जात असताना डिवायडर तोडून पलीकडच्या भागात गॅरेजमध्ये काम करत असताना दोन गॅरेजमध्ये आज गाडी शिरली त्या ठिकाणी तीन लोकांचा मयत झालेला आहे यात मयत आसिफ चंदसा चांद बाशा बागवान राहणार सरोदनगर दुसरा तोहित माजीद कुरुशी राहणारा हैदराबाद वय विस विवेकानंद राजकुमार लिंगराज राणा सत्यनाम चौक लष्कर हे तिन्ही लोक आहेत या तिन्ही लोकांचा डेट इथं झालेला आहे सिव्हिलने डिक्लेअर केले आता पोस्टिंग टाकल्यात नातेवाईकांनी फार गर्दी केल्या त्या ठिकाणी के दुसरी गोष्ट या लो तिन्ही पोरं अतिशय चांगले होते म्हणून असं लोक हळहळ करत आहेत यासाठी त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे यासाठी शासन प्रशासन विनंती करतो की अतिशय कडक ते कडक कारवाई करावा कारण एवढं बिंदास्ते सगळे गाड्या उडवत आत पलीकडच्या भागात जाता म्हटलं तर हे काय यंत्र सुटलंय का दारू पिलाय काय माहीत नाही या जर सखोल चौकशी व्हायला पाहिजे तिथून ड्रायवर पळून गेलेला आहे आता तो दुसरा ड्रायव्हर कुणा उभा करत चौकशी करून एक ज्याने ॲक्सिडेंट केलंय त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे आठ लोक जखमी आहेत आतापर्यंत इथं तीन लोकांचा डेट झालेला